एकतर तू राहशील नाहीतर मी राहीन, उद्धव ठाकरे यांच्या वक्तव्यानंतर भाजप नेत्यांची फौज तुटून पडली. उद्धव ठाकरे यांनी बुधवारी मुंबईतील पक्षाच्या मेळाव्यात राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांना ललकारलं होतं. आता एकतर तू राहशील नाहीतर मी राहीन अशा भाषेत उद्धव यांनी फडणवीसांना आव्हान दिलं होतं आणि या वक्तव्यानंतर devendrafadnavis यांच्या जवळच्या मानल्या जाणाऱ्या भाजप नेत्यांची फौज उद्धव ठाकरे यांच्यावर अक्षरशः तुटून पडली. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करताना तुम्हाला फडणवीसांचं राजकारण संपवायला शंभर जन्म घ्यावे लागतील असं म्हटलंय. आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांच्या विरोधात षडयंत्र रचून त्यांना तुरुंगात टाकण्यासाठी मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरेंनी जंगजंग पछाडलं, पण मायबाप जनतेच्या आशीर्वादानं उद्धव ठाकरे देवेंद्रजींना तुरुंगात टाकू शकलेले नाहीत. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्यावर तर टीका करण्याची उद्धव ठाकरे यांची पात्रता नाही, त्यामुळे घाम फोडण्याची त्यांची भाषा हास्यास्पद आहे. उद्धव ठाकरेंनी देवेंद्रजींच्या पाठीत खंजीर खुपसला, तुरुंगात टाकण्यासाठी प्रयत्न केला, आता त्यांना संपवण्याची अहंकारी भाषा ते करत आहेत. पण त्यांनी लक्षात ठेवावं, तुमचा हाच अहंकार जनता जनार्दन संपवल्याशिवाय राहणार नाही. देवेंद्रजींच्या पाठीशी जनता आहे, परमेश्वराचे आशीर्वाद आहे. त्यांचं राजकारण संपवण्यासाठी उद्धवजी ठाकरे यांना शंभर जन्म घ्यावे लागतील असं बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे.